श्री रामविजय कथासार अध्याय-२१वा लंका दहन. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास मोठे संकट टळेल. चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. मारुतींचे पारिपत्य करण्यासाठी रावणांनी इंद्रजितांना अशोकवनात जाण्यास सांगितले. तेवढ्यात एक नग्न बालिका शिंकली. रावणांना तो अपशकुन वाटला. त्यांनी ब्रह्मदेवांना त्या संदर्भात विचारले असता ते म्हणाले, दोघांपैकी एकांना अपयश येईल, पण कपी हस्तगत होतील एवढे मात्र खरे. इंद्रजित अगणित राक्षसांना घेऊन अशोकवनाकडे निघाले. त्यावेळी मारुतींचा पराक्रम पाहण्यासाठी देवांनी आकाशात गर्दी केली होती. इंद्रजित गर्जना करत आले तेव्हा मारुती पाठमोरे बसून फळे उडवून झेलत होते. असुरांच्या गजबजाटाकडे त्यांनी जराही लक्ष दिले नाही. इंद्रजितांनी त्यांच्यावर बाण मारले, ते त्यांनी चपळाईने पकडले. मग त्यांनी त्यांचे धनुष्यच हिरावून घेतले आणि त्याच धनुष्याने राक्षसांवर अविरत बाण सोडले. त्या बाणांनी हजारो राक्षसांची मस्तके उडवली. मग पूर्वीचाच लोखंडी अडसर घेऊन ते इंद्रजितांवर धावून गेले. त्यांनी त्यांचा मुकुट उडवला. मग एकाच फटक्यात त्यांचा रथ मोडून त्यांच्या अश्वांना गारद केले. त्यांनी असुर सैन्यात तुफान दंगल केली. इंद्रजित त्यांच्यावर पाश टाकण्याचा प्रयत्न करत होते. पण त्यांनी दाद लागू दिली नाही. इंद्रजितांनी त्यांना मल्लयुद्धाचे आव्हान केले. तेव्हा मारुतींनी त्यांना खाली आपटले व नग्न करून भिरकावले. पराभव आणि लज्जा यामुळे ते एका विवरात लपले. मारुतींनी एक मोठी शिळा त्या विवराच्या तोंडावर बसवली. ते वृत्त कळताच रावण भयंकर घाबरले. तो ब्रह्मदेवांना म्हणाले, ते कपी आटोक्यात येतील असे तुम्हीच म्हणाला होतात, तेव्हा तुम्हीच त्यांना धरून आणा. इंद्रजित वाचले पाहिजेत. तेव्हा ब्रह्माजी त्या विवरापाशी गेले. त्यांनी इंद्रजितांना बाहेर येण्यास सांगितले, पण मारुतींच्या भीतीने ते बाहेर येईनात. ब्रह्माजींनी त्यांना अभय दिले आणि मारुतींवर ब्रह्मपाश टाकण्यास सांगितले. मग ते स्वतःच मारुतींपाशी गेले. त्यांची स्तुती केली व म्हणाले, हनुमंत, तुम्ही ब्रह्मपाशाचा मान राखा. रावणांच्या सभेत या. मग तुम्हाला जे करायचे ते करा. मग त्यांनी स्वतःच त्यांच्यावर पाश टाकले. इंद्रजितांनी व अन्य राक्षसांनी त्यांना दोरखंडांनी कचकचून बांधले. वज्रदेही मारुती त्यांची धावपळ गमतीने पाहत होते. मार्गाने नेत असताना राक्षस मारुतींना शस्त्राने टोचत होते. पण ते गप्पच राहिले. त्यांनी त्यांना राजसभेत आणले. त्यांना पाहताच रावण दात ओठ खाऊ लागले. मारुतींनीही त्यांच्याकडे उग्र दृष्टीने पाहिले. त्यांनी सर्वांसमक्ष सर्व बंधने तोडून टाकली. मग स्वतःच्या शेपटीचेच वेढे घालून पुच्छासन तयार केले व मागे उडी मारून त्यावर चढून बसले. ते आसन रावणांच्या सिंहासनापेक्षा उंच होते. प्रहस्त नामक प्रधानांनी त्यांना विचारले, हे कपी, तुम्ही कोण आहात? पण त्यांनी उत्तर दिले नाही. मग रावणांनी विचारले, तुमचा परिचय काय आहे? तुम्ही इथे कशासाठी आला आहात? तेव्हा मारुती चवताळून म्हणाले, लंकेश, तुम्ही मूढ आहात. म्हणूनच मी कोण आहे हे तुम्हाला कळलेले नाही. ज्यांनी जानकींच्या स्वयंवरात शिवचाप उचलून तुमचे प्राणरक्षण केले, त्यांनी ताटिका व सुबाहूंना मारून विश्वामित्रांच्या यज्ञाचे रक्षण केले, ज्यांनी तुमच्या भगिनींचे नाक व कान कापले, ज्यांनी खर दूषणादिकांना मृत्यूच्या दाढेत लोटले, त्या रामप्रभूंचा मी दूत आहे. तुम्ही कुत्र्याप्रमाणे पंचवटीत आलात आणि जानकींना पळवून नेलीत. तिथेच तुमच्या पापांचा घडा भरला. तिथेच तुमच्या आयुष्याची दोरी तुटली. तुम्हाला तुमच्या दुष्कर्माची शिक्षा द्यायला ते रघुवीर इथे येतच आहेत. ते दशदिशांना तुमच्या कुळाचा बळी देणार आहेत. तुमची दहाही मस्तके छेदून जानकींची मुक्तता करणार आहेत. पण तत्पूर्वी तुम्हाला धडा शिकवायला हा हनुमंत आला आहे. मीच तुमच्या लंकेत धुमाकूळ घातला. मीच तुमची राजसभा उद्ध्वस्त केली आणि मीच अशोकवन उखडून टाकले. ते ऐकताच रावण संतापाने बेभान झाले. ते किंचाळले, अरे पाहता काय? याचे पुच्छ, याची नाक, कान, जिव्हा तोडून टाका. चवताळलेल्या राक्षसांनी मारुतींवर चहूकडून शस्त्राघात केला, पण त्यांना काहीच झाले नाही. तेव्हा रावण घाबरले. ते म्हणाले, हे कपी, तुम्हाला श्रीरामांची शपथ आहे. तुमचा मृत्यू कशात आहे ते सांगा. ते म्हणाले, पुच्छ हेच माझे सर्वस्व आहे. ते जळाले तरच मी मरीन. पण ते जराही उघडे राहता कामा नये. कपटी रावणांना त्यांनी कपटानेच ठकवले. त्यांना लंका जाळायची होती म्हणूनच हे सर्व प्रयत्नपूर्वक घडवून आणत होते. रावणांनी मारुतींच्या शेपटीला तेलात भिजवलेली वस्त्रे गुंडाळून आग लावण्यास सांगितली. मग राक्षसांची एकच तारांबळ उडाली. कितीही वस्त्रे गुंडाळली तरी अपुरीच पडत होती. वस्त्रांचे पर्वत आटले, पण शेपटी वाढतच होती. नगरजन उघडे पडले. राणीवंशातील स्त्रिया नग्न झाल्या. लंकेत चिंधीही दिसेना. तेल, तूप, लोणी जेवढे उपलब्ध झाले ते सर्व वापरले. शेवटी अगदीच नाईलाज झाला तेव्हा यज्ञोपवीते गुंडाळली तरी शेपूट उघडेच. तेव्हा मात्र सर्वच दमले. रावण म्हणाले, थांबलात कशाला? आता जानकींची वस्त्रे काढून आणा. ते ऐकताच मारुतींना वाईट वाटले. त्यांनी आपले शेपूट आखडून घेतले. आता सर्व शेपटी वस्त्रांनी झाकून गेली होती. राक्षसांनी तिला आग लावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती पेटेना. तेव्हा मारुती म्हणाले, लंकेश, तुमच्या घरी पुच्छयज्ञ होत आहे. तो प्रदीप्त करायला सेवक कशाला हवेत? हे काम तुम्ही स्वतः करा. त्यांनी शेपूट पेटवून तिच्यावर फुंकर मारली तेव्हा भपकन ज्वाला उडली. तिने त्यांच्या दाढीमिशा जळल्या, तोंडही काळवंडले. ते उत्तरीय वस्त्राने तोंड झाकून सिंहासनावर जाऊन बसले. शेपूट पेटताच मारुती असह्य वेदना होत असल्याचे भासवून राजसभेतील जमिनीवर गडबडा लोळू लागले आणि मला वाचवा, मला सोडवा असे म्हणून इकडे तिकडे सैरावैरा धावू लागले. असंख्य राक्षसांना ठार करणाऱ्या मारुतींची ती दयनीय अवस्था पाहून रावणांसहित सर्व सभाजन विकट हास्य करू लागले. तेव्हा त्यांनी पुच्छाला हवेतच गरागरा फिरवले. त्यामुळे ज्वाला अधिकच भडकल्या. ते पाहून रावण दचकले. आता हे महाकपी नक्कीच मोठा अनर्थ करणार याची त्यांना कल्पना आली. भयभीत झालेले राक्षस सभेतून पळू लागले. मारुतींनी धगधगत्या शेपटीने त्यांच्या मुळ्या बांधून त्यांना रावणांसमोरच जाळून मारून टाकले. इकडे अशोकवनातील राक्षसिनी जानकींना रावणांनी हनुमंतांच्या शेपटीला आग लावून त्यांना ठार केल्याचे सांगितले. ते ऐकून त्यांच्या शोकाला पारावारच राहिला नाही. त्या संभ्रमात पडल्या. मारुती रुद्र अवतार आहेत, ते कसे मरतील? म्हणूनच वस्तुस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांनी जठराग्नीला विचारले. तो म्हणाला, मारुती सुखरूप आहेत. आता ते लंकेचे दहन करतील. तेव्हा कुठे त्यांचा जीव भांड्यात पडला. असो. मारुतींना राजसभेतून हुसकावून लावण्यासाठी राक्षसांनी प्रयत्नांची शर्थ केली. त्यांच्यावर पाश टाकले, भयंकर शक्ती टाकल्या. मारुती दोन घटका मेल्यासारखे पडून राहिले. त्यांच्या तोंडातून फेस येऊ लागला. तेथील वैद्यांनी त्यांची नाडी पाहिली आणि ते मेल्याचे घोषित केले. सर्वांनी रावणांचे अभिनंदन केले. हजारो राक्षस हनुमंतांना पाहण्यासाठी गोळा झाले. तेवढ्यात ते उठून बसले. त्यांनी सर्व असुरांना पुच्छाने आवळले. बघता बघता त्यांच्या देहांनी पेट घेतला. ते भीषण दृश्य पाहून रावणांना धडकीच भरली. ते इंद्रजितांना हाका मारू लागले. इंद्रजितांनी मारुतींना लोखंडाच्या बेड्या ठोकल्या. त्यांना दोरखंडांनी कचकचून बांधले आणि लंकेतील गल्लीबोळातून फिरवले. ते सगळीकडे लक्षपूर्वक पाहत होते. आधीच सोन्यासारखे तेजस्वी असलेले ते केसरीनंदन अग्नियुक्त पुच्छामुळे अक्षरशः झळकत होते.
त्यांना पाहून भयभीत झालेले नगरजन प्राणरक्षणार्थ सैरावैरा धावत होते. त्यांना पाहून मारुतींना मौज वाटत होती. त्यांनी प्रचंड हास्य केले. दुसऱ्याच क्षणी लघुरूप घेतले. ते लोहपाशातून सुटले आणि राक्षसांना वाकुल्या दाखवत लंकेतील घराघरांना आग लावू लागले. त्यांनी माड्या, गोपुरे, मंदिरे, प्रासाद, नगरद्वारे, महाद्वारे, बागा, वाटिका अशा सगळ्यांनाच आग लावल्या. त्यांना वायुदेव साह्यभूत झाले. बघता बघता लंका चहूकडून धडधडू लागली. त्या ज्वाला आकाशाला भिडल्या. धुराने दाही दिशा कोंदाटून गेल्या. सगळीकडे एकच हाहाकार माजला. जो तो जीव वाचवण्यासाठी पळत होता. त्या समयी मारुतींच्या रूपाने रावणांवर जणू कल्पांतरुद्रच कोपले होते. त्यांच्या अद्भुत प्रतापाने एक तृतीयांश लंका जळून भस्मसात झाली. त्यानंतर ते समुद्रतीरी आले. त्यांनी शेपटी बुडवली तर पाण्याला उकळी येऊन असंख्य जलचरांना नाहक प्राण गमवावे लागतील हे लक्षात घेऊन समुद्राने त्यांना पेटते शेपूट घेऊन तीरावरच बसण्यास सांगितले आणि आपल्या लाटांनीच त्यांचे पुच्छ विझवले. घामाघूम झालेल्या मारुतींनी कपाळावरचा घाम बोटांनी पुसून समुद्रात भिरकावला. त्यापासून मगर ध्वजांचा जन्म झाला. असो. मारुतींनी मागे वळून पाहिले. त्यांना लंका आगीने वेढलेली दिसली. त्यावेळी त्यांना एकदम सीतामाईंची आठवण झाली. त्यांच्या मनात त्या सुरक्षित असतील ना? त्यांना काही झाले तर कार्यच नासेल अशा नानाविध कुशंकांनी घर केले. तेव्हा त्यांना चिंताग्रस्त झालेले पाहून वायुदेवांनी जानकी सुखरूप असल्याचे सांगितले. मारुती रामदर्शनासाठी अगदी उत्सुक झाले होते. ते गुप्त रूपाने ब्रह्मदेवांपाशी गेले व म्हणाले, स्वतःचे यश, कीर्ती, पराक्रम, कर्तृत्व या गोष्टी स्वमुखाने सांगू नये असे म्हणतात. म्हणून मी इथे काय केले हे रामप्रभूंना कसे सांगावे तेच कळत नाही. ते तुम्ही लिहून दिलेत तर बरे होईल. त्यांच्या बुद्धिमत्तेचे ब्रह्माजींना मोठे कौतुक वाटले. त्यांनी तशा आशयाचे एक पत्र लिहून दिले. ब्रह्माजींची आज्ञा घेऊन मारुती अशोकवनात गेले. त्यांनी सीतामाईंना वंदन केले. तेव्हा त्यांना सुखरूप पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी विचारले, आता परत कधी याल? ते म्हणाले, माई, चिंता करू नका. मी उद्या दुसऱ्या प्रहरीच राघवांना पैल समुद्रतीरी आणतो. ते राक्षसांसहित रावणांचा वध करून तुम्हाला लवकरच सोडवतील. तुम्ही मला रामप्रभूंना दाखवण्यासाठी तुमची एखादी खूण द्या. जानकींनी आपल्या वेणीतील एक दैदिप्यमान मणी त्यांच्या हाती दिला. मारुती म्हणाले, माई, आता तुम्ही पण एखादी रहस्याची खूण सांगा. त्या म्हणाल्या, आम्ही चित्रकूट पर्वतावर होतो. एके दिवशी लक्ष्मण वनात गेले होते.
त्या एकांतात मी श्रीरामांच्या मांडीवर डोके ठेवून निजले होते. तेव्हा त्यांनी सुगंधी द्रव्य उगाळून त्याचा शीतल तिलक माझ्या भाळी लावला होता. ते ऐकून त्यांना खूपच आनंद झाला. जानकींनी विचारले, हनुमंत, वानरदलाला इथे येण्यासाठी 100 योजने विस्तीर्ण समुद्र पार करावा लागणार आहे. ते कसे शक्य आहे? ते म्हणाले, त्यात काय विशेष? रामप्रभू बाणांचा सेतू बांधतील किंवा समुद्र दुभंगतील. मी माझ्या शेपटीने सेतुरचना करीन किंवा आम्ही सगळेच उड्डाण करून येऊ. माई, ज्यांनी स्तंभावाचून आकाश तोलले आहे ते रघुनाथ, तुमचे पती काय करू शकत नाहीत? मी त्यांना उद्याच समुद्रतीरी आणणार आहे. मी तुम्हाला माझ्याबरोबरच घेऊन गेलो असतो, पण मला तशी आज्ञा नाही. जानकींची आज्ञा घेऊन मारुती लंकेतील एका मोठ्या पर्वतावर चढले. तिथे उड्डाणपूर्वी गगनभेदी भूपकार केला. तोच सर्व देवांनी सूक्ष्मरूपाने त्यांची भेट घेतली व म्हणाले, तुम्ही श्रीरामांना लवकरात लवकर घेऊन या. त्यांना सांगा, आम्ही इथे कंटाळलो आहोत, आम्हाला सोडवा. तेव्हा त्यांनी त्यांना धीर दिला व जय जय रघुवीर असा जयघोष करून आकाशात झेपावले. मारुतींना आकाशातून येताना पाहून महेंद्र पर्वतावरील कपिवीरांचा आनंद गगनात मावेना. ते त्यांना भेटण्यासाठी धावले. कोणी टाळ्या वाजू लागले, कोणी कोलांट्या उड्या मारू लागले, तर कोणी मोठ्याने भूपकार करू लागले. त्यांनी मारुतींना कवटाळले. त्यांच्या गळ्यात पुष्पमाळा घालून त्यांचे स्वागत केले. त्यांच्या मळलेल्या अंगावरून त्यांनी लंकेत खूपच पराक्रम केलेला आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी त्या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी ब्रह्माजींनी दिलेले पत्र दाखवले. तेव्हा ते इथेच उघडणे योग्य नाही, किष्किंधेत सर्व कळेलच असा विचार करून त्या सर्वांनी मारुतींसह एकदम उड्डाण केले. जानकींचा शोध लागल्यामुळे ते अतिशय उत्साहात होते. किष्किंधेत येताच वानरगणांनी आनंदाच्या भरात सुग्रीवांचे मधुवनच तोडून मोडून टाकले. ते वृत्त कळताच श्रीराम व सुग्रीव दोघांनीही मारुती विजयी होऊन आल्याचे ओळखले. तोच मारुती पंपा सरोवराजवळ राघवांसमोर उतरले. त्यांना पाहताच रामप्रभू व सुग्रीव आसन सोडून धावले. मारुतींनी रामरायांना वंदन केले. त्यांनी त्यांना उठवून प्रेमाने घट्ट मिठी मारली. ते पाहून वानरांनी मोठ्याने हर्षध्वनी केला. श्रीराम व सुग्रीव दोघांनी नल, नील, अंगद, जांबुवंतासह त्यांच्या दलातील प्रत्येकाला क्षेमालिंगन दिले. सर्व वानर श्रीरामांभोवती घोळका करून बसले. मारुतींनी सीतामाईंच्या वेणीतला मणी व ब्रह्माजींचे पत्र त्यांच्यासमोर ठेवले आणि सुप्रभा भेटेपर्यंतचे सर्व वृत्त सांगितले.
अंगदांनी संपत्ती भेटीचा समग्र वृत्तांत कथन केला. रामप्रभूंनी मारुतींना पुढील वृत्त विचारले असता त्यांनी पत्राकडे बोट दाखवले. ते म्हणाले, प्रभू, सीतामाई सुरक्षित आहेत. त्यांनीच मला हा मणी दिला आहे. चित्रकूट पर्वतावर असताना एके दिवशी सुगंधी द्रव्याचा शीतल तिलक तुम्ही त्यांच्या भाळी लावला होता. हा प्रसंग त्यांनी आठवण म्हणून सांगितला आहे. ते ऐकताच श्रीरामांना गहिवरून आले. हनुमंत पुढे म्हणाले, प्रभू, तुमच्या वियोगाने जानकी अगदी कृश झाल्या आहेत. त्या नेहमी चिंतामग्न असतात. त्यांना तुमचाच ध्यास लागला आहे. त्या अहोरात्र तुमचेच नाव घेत असतात. त्या नामप्रभावामुळेच त्या जगल्या आहेत. प्रभू, तुमच्या मुद्रिकेचा प्रभावही अद्भुत आहे. ती जवळ असल्यामुळेच मी समुद्र ओलांडून जाऊ शकलो. श्रीरामांनी त्यांच्याकडे कौतुकाने पाहिले. ब्रह्मदेवांचे पत्र लक्ष्मणांना वाचायला सांगितले. त्यांनी ते उघडले तेव्हा एकदम शांतता पसरली. त्यातील मजकूर जाणून घेण्यासाठी सर्वजण अगदी उत्सुक झाले होते. अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय 21वा समाप्त होत आहे. धन्यवाद.